Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल.
अरे वा, अभिनंदन. मी तुमच्या उत्तम जोड्याबद्दल ऐकलं. तसं मला आनंदाच्या क्षणी कामाचं बोलायला आवडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या क्षेत्रात सिकल सेलचे प्रमाण जास्त आहे. मग त्याविषयी तुम्ही कोणती तपासणी केली का?
हो डॉक्टर, आम्ही गुण दोष सर्व काही तपासले आहे.
अरे, मी पत्रिकेबद्दल बोलत नाहीये, मी रक्त तपासणीबद्दल बोलते. लग्न जुळवण्यापूर्वी कागदी पत्रिकांपेक्षा आपण सिकल सेलचे अहवाल बघायला हवे.
कुंडली जुळवणे अनुवांशिक रोगांपासून वाचवू शकत नाही, परंतु एक रक्त तपासणी नक्कीच वाचवू शकते.
आम्हाला आमच्या मुलांची व होणाऱ्या नातवंडांची काळजी आहे. आम्हाला अनुवंशिक
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नाटिका पाहूया. या रे या सारे या, सिकल सेलची नाटिका पाहूया. या रे या सारे या, सिकल सेलची नाटिका पाहूया. नमस्कार, आम्ही लोटीमसा रुग्णालय सायनच्या प्रथम वर्षीय शिकाऊ परिचारिका आहोत. आज आम्ही तुमच्या समोर सिकल सेल ह्या विषयावर एक छोटीशी नाटिका प्रस्तुत करत आहोत.
चला आता आपण पाहूया देखावा पहिला, पारंपरिक बैठक.
आम्हाला प्रिया पसंत आहे. पंडितजींनी सांगितलेले पत्रिका अगदी उत्तम जुळत आहे. 36 पैकी 32 गुण जुळत आहे. जणू काही स्वर्गातच गाठ बांधली गेली आहे.
आम्हालाही आदित्य पसंत आहे. हो ना प्रिया? हो. तुम्हाला पण पसंत आहे का?
हो, मलाही प्रिया पसंत आहे. अरे वा, दोघांची मनेही जुळली आणि पत्रिकाही जुळल्या. चला तर मग पुढच्या महिन्यात आपण साखरपुड्याची तारीख ठरवूया.
सर्व काही छान जुळलं आहे. चला तर मग साखरपुड्याची तारीख निश्चित करूया.
चला आता आपण पाहू देखावा दुसरा, अनपेक्षित पाहुणे.
अरे डॉक्टर साहेब या ना तुम्ही. अरे डॉक्टर साहेब या ना, उत्तम वेळी आले. आज आम्ही प्रिया आणि आदित्यचा साखरपुडा ठरवतोय. तुमचा त्यांना आशीर्वाद लाभू द्या.
अरे वा, अभिनंदन. मी तुमच्या उत्तम जोड्याबद्दल ऐकलं. तसं मला आनंदाच्या क्षणी कामाचं बोलायला आवडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या क्षेत्रात सिकल सेलचे प्रमाण जास्त आहे. मग त्याविषयी तुम्ही कोणती तपासणी केली का?
हो डॉक्टर, आम्ही गुण दोष सर्व काही तपासले आहे.
अरे, मी पत्रिकेबद्दल बोलत नाहीये, मी रक्त तपासणीबद्दल बोलते. लग्न जुळवण्यापूर्वी कागदी पत्रिकांपेक्षा आपण सिकलसेलचे अहवाल बघायला हवे.
चला आता आपण पाहू देखावा तिसरा, वैद्यकीय सल्ला. डॉक्टर, मुलं तर अगदी ठणठणीत आहेत, त्यांना काही आजार आहे असं वाटत तर नाही, मग रक्ताची तपासणी का?
अहो, हेच तर गुपित आहे. एखादी व्यक्ती जरी सिकलसेलची वाहक असली तरी ती पूर्णपणे निरोगी असते. जर आदित्य आणि प्रिया दोघेही वाहक असतील तर त्यांचे होणारे बाळ ह्यांना सिकलसेल रक्तक्षय होण्याचे परिणाम वाढतात आणि ही एक गंभीर आणि अनुवंशिक आजार आहे.
डॉक्टर, हे खरंच इतकं गंभीर आहे का? हो मग, आदित्य आणि प्रियाला होणारी मुलं यांना संधिवात, वरून रक्ताने पसरणार रक्ताची कमतरता असल्या त्रासांना सामोरे जावं लागेल. कुंडली जुळवणे अनुवांशिक रोगांपासून वाचवू शकत नाही, परंतु एक रक्त तपासणी नक्कीच वाचवू शकते.
चला आता आपण पाहू शेवटचा देखावा.
आम्हाला आमच्या मुलांची व होणाऱ्या नातवंडांची काळजी आहे. आम्हाला अनुवंशिक सुसंगतेचा काही विचारच केला नाही.
डॉक्टर साहेब जे म्हणताय ते आम्हाला अगदी पटतंय. म्हणून आपण लग्नपत्रिका छापण्याआधी आदित्य आणि प्रियाची रक्त तपासणी करून घेऊया.
अगदी योग्य निर्णय घेतला. जर जोडप्यातलं एक एक वाहक असला तर होणाऱ्या मुलाला कोणताही धोका नसतो. पण हे आपल्याला समजणार कसं? तर त्यासाठी आपण रक्त तपासणी केली पाहिजे.
सिकल सेलने खचू नका, एकजुटीने लढूया.
ओळखा, तपासा, उपचार करा, सिकलसेल मुक्त जग निर्माण करा.
रक्ताची तपासणी करा, सिकल सेलला दूर सारा.
सिकल सेल आजार आता नाही, कधीही नाही.
जोडा जुळवण्यापेक्षा रक्ताची तपासणी करणे हे आवश्यक आहे. फक्त गुण जुळवू नका, रक्ताची जुळवून पहा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.